डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ग्रंथ प्रकाशित झालेला होता 1926ला, The Problem of Rupee. हा ग्रंथाच्या आधारावर आरबीआयची स्थापना करण्यात आली होती. आरबीआयच्या स्थापनेचा मूळ उद्देश असा होता की सामान्य माणसाचा जो पैसा आहे तो सुरक्षित ठेवणे, त्याचबरोबर व्यावसायिक, कॉर्पोरेट आणि सरकार यावर नियंत्रण ठेवणे. पण त्याच्या आता उलट झालेला आहे. 2014 पासून आरबीआयवरच स्वतः नियंत्रण सरकारचं झालेलं आहे. त्यामुळे सामान्य माणसाचा पैसा काय याचा काही अंदाजा नाही. त्याचबरोबर जर बघितलं तर रोज बघितल्या रोज आपल्या इथून देश सोडून जाण्याच्या, नागरिक देश सोडून जाण्याच्या तयारीत असतात. त्यामध्ये जर बघितलं, 11 लाख लोक देश सोडून गेलेले आहेत. त्यामध्ये मूळ कारण काय आहे? त्यांचं देशावर प्रेम नाही का? तर नाही, असं कधीही नाही आहे. त्यांचं देशावर प्रेम आहे, पण येथील बेरोजगारी, वाढती महंगाई आणि त्याचबरोबर येथील शासन आणि त्याचबरोबर जर बघितलं असेल, होमगार्डच्या परीक्षेसाठी विद्यार्थी जे आहेत हे बाहेर बसलेले आहेत खुल्या आकाशाखाली. थंडीची ही अवस्था, काही कोणा मुलाला काही झालं, काही झालं, यांना काय फरक पडणार आहे? तसं बी मुलांवर लाठी चालवणारे हीच सरकार, काही फरक पडणार नाही आहे. यांना का सहन होत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? त्यामागचं कारण आहे समता, समानता, बंधुत्व आणि त्याचबरोबर त्यांनी माणूसपणा आणि प्रश्न विचारायला शिकवणारा हा त्यांचा शब्द हे सहनशीलतेच्या बाहेर जातं आणि काही बुद्धिहीन नागरिकांनाही ते सहन होत नाही. पण एक दिवस येईल की ज्या दिवशी तुम्हाला बाबासाहेब कळेल आणि बाबासाहेब कळेल तेव्हाच जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा. वाचण्याकरिता आजचं का उद्याचं भविष्य जर सुरक्षित ठेवायचं असेल तर आजच उठून जागेवरून उठणं काळाची गरज आहे. अन्यथा बसल्या ठिकाणी तुम्ही बसूनच राहाल कायमचे. जय भीम, नमो बुद्धाय.